चांगला, म्हणजे दोन्ही पिके चांगले आहेत.
हो.
आंतरपीक पण चांगलं आहे, ऊस पण चांगला आहे.
हो. हम्म.
आणि जर ड्रिपनं खतं देणार असाल तर जे ड्रिपचे खतं तुम्हाला लिहून देतो, त्याचा फायदा जास्त होईल.
तेच. बरं बरं बरं.
म्हणजे
मी आता उद्या भेसळ डोस टाकणार होतो असा.
नाही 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 जर तुमची ड्रिपनं सोडायची सोय आहे का पहिला सांगा.
आहे ना सोय, काय तिकडे शेतात.
जर असेल तर ड्रिपनं खतं सोडा.
हो, आम्ही फवाऱ्यातून सोडतो.
हम्म.
फवारा याला पंप याला जोडतो कुठला.
हम्म. हम्म. ड्रिपनं खतं सोडा.
कधीच लागवड आहे म्हणले?
डिसेंबर डिसेंबरमध्ये.
डिसेंबर.
डिसेंबर किती?
अं, एक डिसेंबर.
एक डिसेंबर.
हे तूट लागली होती दहा डिसेंबरला.
म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी तीन महिने झाले.
हम्म.
पण ऊसाकडे बघितल्यानंतर ऊसाचं वय हे जास्तीत जास्त दोन महिन्याचं वाटतं, दीड ते दोन महिने.
हां, असं का?
तुमचा एक महिना ऊस माग आहे.
हां, माग आहे माग आहे माग आहे. हे तुटाळ तुटाळ झालं होतं.
फुटवा निघायची जी अवस्था असते, फुटवा निघायची अवस्था ही साधारणपणे
हां, आणि आता तुम्हाला मी ते याचे दाखवतो उगवणशक्ती
हां हं,
अठरा एकशे एकवीसचं, त्याचं पाहतो मी किती प्लसमध्ये ते.
हं, बर
त्याचं ते चौथ्या दिवशीच फुटवा निघाला.
बर
हे पंधरा झिरो बाराची उगवणशक्ती झाली नाही सर.
हं,
बरं झाली नाही इकून तिकून मला तूट आणायला लावायला ते वेळ लागला.
हं, हं,
आता याच्यात आणि त्याच्यात पाहा ना तुम्ही फरक.
बरोबर. मागच्या लक्षात येत नाही की ऊसाच्या बुडाजवळ माती आली.
हं.
ज्यावेळी फुटवा निघत असतो त्यावेळी ऊसाच्या बुडाजवळ माती निघते.
हां, नको.
हं, हां, हं.
मला मला कसं वाटलं आता फुटी निघाली, थोडं थोडं गेली तर.
नाही, मी तुम्हाला एक सकाळी का लेक्चरमध्ये सांगितलं बघा, तुमचा आऊत कुठं चालला पाहिजे, इथं
हां हां. हम्म,
कसा चालला पाहिजे. उदाहरणार्थ माझा हात आहे आणि वरती पुढं लोखंडाच्या दोन सळ्याचं टोक केलेलं आहे, असा आऊत ऊसाच्या दोन्ही बाजूला चालला पाहिजे.
हम्म, हां, हम्म.
जमीन चिरली पाहिजे, जमीन फाटली पाहिजे, त्याला बाळभरणी म्हणतात.
हां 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 राईट राईट करेक्ट, बरोबर आहे.
शेतकरी काय करतात, हां शेतकरी काय करतात, हे करायचं सोडून हे फोडतात.
हां, तुम्ही सकाळी सांगितलं हे फोडायचं नाही.
ह्या ह्या मशागतीचा ऊसाला फायदा नाही,
नाही, हे इतकं चिरायचं, इतकं इतकं चिरून असं झालं पाहिजे.
लक्षात घ्या. हा, दोन्ही बाजूला सायन्स,
हम्म, ते हिडिओ पाहिलं मी.
हम्म, दोन्ही बाजूला सायन्स, त्याला बाळभरणी म्हणतात.
सायन्स. हम्म, हम्म.
आणि सरीच्या जागी सरी ठेवायची, सरी फोडायची नाही कधी.
हे हे नाही फोडायचं.
हम्म, म्हणजे आता उदाहरणार्थ अशी सरीत तुमचा ऊस लावलेला होता, थोडक्यात हा ही सरी आणि हा भोंडा आहे, सरीमध्ये ऊस आहे.
हां, हो, हां
भोंडा हा जोपर्यंत पाहिजे तेवढा फुटवा निघत नाही तोपर्यंत फोडायचा नाही.
हां.
भोंडा किती महिन्याला सर फोडायचा?
तुम्ही हा पाहिजे तेवढी फुटवे मिळाल्यावर. आता सरीतलं अंतर सहा आहे, तुमच्या दहा फुटात ऊस पाहिजेत कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी.
हम्म.
ज्या दिवशी पंच्याहत्तर ते ऐंशी ऊस मिळतील त्यावेळी भोंडा फोडायला तुम्हाला परवानगी आहे, तोपर्यंत फोडायचा नाही.
पंधरा. हम्म.
पण ह्या भागात काय होतं,
आम्ही हेच हे मधातच भांडाच
लवकर फोडतात.
तुम्ही मशागती हित करता, ह्या मशागतीचा ऊसाला फायदा नाही.
फोडून टाकतो. हो, नाही.
दोन महिन्याच्या ऊसाला दोन दाती अवजार चालवणे, त्याला बाळभरणी म्हणतात.
हम्म,
पाहिजे तेवढा फुटवा मिळाल्यानंतर मग भोंडा मोडायचा, त्याला कच्ची भरणी म्हणतात.
हम्म.
आणि चार महिन्याच्या ऊसाला सरीच्या जागी भोंडा आणि भोंड्याच्या जागी सरी करायची, त्याला पक्की भरणी.
पक्की आहे.
तीनच वेळा मशागत करायची.
हम्म.
तोपर्यंत काय
आता सरीच्या जागे भोंडा आणि भोंड्याच्या जागे सरी, तुमचे सरी कुठं आणि भोंडा कुठं सध्या काहीच दिसत नाही. <laughs>
नाही, आपली सरी नव्हतीच, खोल नव्हतीच, नव्हती सरीच नव्हती याला.
हां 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 प्लेन लावल्यानंतर माती पुरेशी लागत नाही.
आपण प्लेन होतं आणि
आता उदाहरणार्थ सरीत ऊस आहे, बरोबर आहे.
हां त्याला म्हणली तितकी माती लागली.
नंतर नंतर हे हे भरून येणार आणि परत अजून वरण एवढी लागणार.
हां हो,
मग ऊसाला जर भर चांगले लागले तर ऊस लोळत नाही.
लोळत नाही.
आता तुमचं प्लेन असल्यामुळे माती कमी लागणार.
माझ माझं गेल्या वर्षी त्या त्या प्लॉटला तसंच झालं.
हम्म हम्म
चार बाय दोन वरचा प्लॉट सगळं असं बेचाड्याचे बेचाड पडून गेलं.
हम्म एकशे एकवीस.
हां, अठरा एकशे याची चौथ्या दिवशीच उगवण शक्ती झाली.
हां हम्म अठरा एकशे एकवीस. ह्याचं वैशिष्ट्य काय? शहाऐंशी शून्य बत्तीस पासून तयार केलेली आहे.
हो
दिसायला शहाऐंशी शून्य बत्तीस सारखी, फुटवा शहाऐंशी शून्य बत्तीस पेक्षा तुलनेत कमी, त्या जातीपेक्षा कमी.
हो कमी. हां हां
चार महिन्यापर्यंत हळू वाढ आणि चार महिन्यानंतर वेगानं वाढ, असं याचं कॅरेक्टर आहे.
हां याचं.
त्यामुळं नेहमी शहाऐंशी बरोबर तुलना करायची असेल तर त्या चार सऱ्या ह्या चार सऱ्या लावून बघायचं आणि ती चांगली वाटते हे चांगले वाटते बघायचं आणि मग भविष्यात ठरवायचं ही चांगली का ती चांगली.
नमस्कार सर, मी Manoj Patil, Nature Care Fertilisers Vita.
नमस्कार नमस्कार. हां,
तर आपला परिचय?
मी गणेश उत्तमराव सोंडकर, राहणार आडगाव, रंजीबुवा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
गाव? बर, तालुक? ओके, बर.
हं.
या प्लॉट संदर्भात आपल्याला थोडी माहिती पाहिजे. याचं अंतर किती आहे, कधीची लागवड आहे आणि जेव्हा आम्ही तुमच्याकडे फर्स्ट टाइम आलो होतो पहिली वेळेस, तेव्हापासून तर आत्तापर्यंत ते तुम्हाला काय बदल झाला ना आमच्या मार्गदर्शनाखाली, तर याचं थोडीशी माहिती द्या.
हां हां. हं, हं, हं. हं,
कधी लागवड कधीची आहे?
हं. आपलं डिसेंबरची लागवड आहे, पंधरा डिसेंबरची लागवड आहे.
डिसेंबरची लागवड आहे. ओके,
आणि आपण सहा बाई अ, सव्वा सव्वा सहा बाई सव्वा दीडवर लागवड केलेली आहे.
सहा बाय सहावरती लागवड केलेली. बर,
डोळा पद्धतीने लावलेली आहे आपण.
एक डोळा पद्धतीमध्ये.
हा, एक डोळा पद्धतीने.
बरं, व्हरायटी कोणती आहे?
सव्वा व्हरायटी बारा झिरो पंधरा.
बारा झिरो पंधरा.
हं.
आणि <clears throat> आत्ताही तुम्ही जे ब- मध्ये आपली भेट झाली तर ते कशा प्रकारे भेट झाली तुम्हाला थोडंसं विश्लेषण करा की.
हां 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 ते काय आपल्या इकडे कोणी लावत नाही सहा बाय याच्यावर.
हां. हम्म.
तर मग मी मोबाईलवर पाहिली होती तुमची पत्रिका.
ओके.
मग ते पत्रिका पाहिल्यामुळं मग त्याचा टाईम पाहिला, वेळ पाहिला आणि त्यानुसार तुमचं कातनेश्वरला कार्यक्रम होता.
हम्म. माने पाटील सरांचा.
हां, माने पाटील साहेबाचा. आणि त्या कार्यक्रमामध्ये मुद्दाम मी आलो एकटाच.
बरोबर. हम्म. ओके, हां.
आणि मग तिथं आपली मुलाखत झाली.
बर.
मुलाखत झाल्याच्या नंतर मी तुम्हाला विनंती केली साहेबाला तुम्हाला की बाबा माझा प्लॉट असा असा आहे, थोडं मला आणि मार्गदर्शनची गरज आहे, आवश्यकता आहे.
हम्म. ओके. हो,
तर त्या त्यानुसार तुम्ही माझ्याकडं आले होते.
बरोबर आहे.
हां, सात मार्चला आले होते.
सात मार्चला, बरोबर आहे. हम्म.
सात मार्चला आले होते तेव्हा काय तेवढा काही प्लॉट हे नव्हता.
हम्म. हम्म. आहेत माझ्याकडे फोटो व्हिडिओ पण आहेत.
हां हां, तुम्ही माझे व्हिडिओ काढलेले आहेत पहिले.
हो.
आणि त्या दिवशी मग माने साहेबानं जे सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर मी परभणीला तुमच्याकडे रुद्राक्ष एजन्सी,
हम्म. रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी परभणी
हां रुद्राक्ष अग्रो एजन्सी परभणी त्यांच्याकडे आलो आणि ते तुमचे प्रोडक्ट जे खतं ते वरोरा, ते सुपर ओरा सुपर ओरा आणि दहा चौतीस दहा चौतीस शून्य सुपर ओरा हे प्रोडक्ट घेऊन मी त्याचं ते माने साहेबांना सांगितल्याप्रमाणे मी केलं तर एक महिन्यामध्ये मला एकदम याच्यामध्ये चांगलं फुटे वाढले.
त्यांच्याकडे. हां हां हो, सुपरवरा हम्म शून्य पृथ्वी दहा चौतीस शून्य सुपरवरा. हां बरोबर, बदल. हम्म
अं, सध्याची एवढं टेम्परेचर आहे उन्हाचं तरी पण एवढ्या टेम्परेचरमध्ये पण एकदम कळा आहे त्याची, हिरवीगार कळा आहे एकदम एकदम चांगलं आहे.
हम्म कशी कळा आहे उसावरती. हो, कांद्याच्या पातीच्या पुढे. हो हो,
हो हो आणि त्याच्यामध्ये पुन्हा आमच्या गोबीला बी चांगलं झालं, गोबीला पण चांगलं झालं असं.
आंतरपीक गो गोबीला पण चांगलं झालं. ठीक, म्हणजे आम्ही सात मार्चला भेटलो तुम्हाला, सात मार्च ते आज अठरा एप्रिल एवढा कालावधी गेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळं आम
हां हो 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 अठरा एप्रिल. हो हो एक एक महिना दहा दिवस समजा सात दिवस, एक महिना दहा दिवस, हां एक सव्वा महिना धरून घ्या.
हो एक महिना दहा दिवस, सव्वा महिना आपण लमसम सव्वा महिना झाला.
हां सव्वा महिन्यामध्ये एकदम असा दोन पट तीन पटच फरक पडला. नाही तर अगोदर याच्यात करमत नव्हतं, म्हणजे असं तूट वाटत होती, प्लॉट असा कमी वाटत होता.
हम्म बरोबर. हम्म
पण आज लय भरगच्च झाला, फुटवे पण झाले भरपूर, फुटव्याची संख्या झाली एकदम आणि फुटव्यामध्ये याच्यामध्ये चांगलं हे बी आहे.
फुटव्याची संख्या पण बघा ना, सुरुवातीचे पण आपल्याकडे व्हिडिओ आहे. हो
हम्म. आणि गोबी पण चांगली झाली याच्यामध्ये, चांगलं आहे एकदम.
बर, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बाकी शेतकऱ्याला आता त्यानं घ्यायला पाहिजे हे संदेश, हे अंतर वाढवायला पाहिजे.
हम्म
अंतर वाढवून आपले प्रोडक्ट जे उसाला लागतात सुपर ओरासारखे दहा सव्वीस सव्वीस तुमची हे घेऊन करायला पाहिजे व्यवस्था.
हम्म हम्म एकत्रित खत व्यवस्थापनाकडे जर गेलं पाहिजे, म्हणजे सेंद्रिय प्लस जीवाणू आणि एन पी के हे सगळे एकत्र देऊन शिनी उत्पन्न वाढवायचं.
हां हां एन पी के हे हे आणि याच्यामध्ये हे पण पाणी पण कमी लागतंय अंतर जास्त असल्यामुळे.
बरोबर.